आमदार राम सातपुते यांचं मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न मिटेपर्यंत फेटा घालणार नाही हे वक्तव्य म्हणजे एक प्रकारे त्यांनी मान्य केलं की मराठा समाजाची फसवणूक सरकारनंच केली, असं मत माजी नगरसेवक विनोद भोसले यांनी व्यक्त केलं.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी मराठा आरक्षण मिळेपर्यंत फेटा न बांधण्याचा निर्धार केला. याबाबत बोलताना माजी नगरसेवक विनोद भोसले म्हणाले की आमदार राम सातपुते यांचं मराठा आरक्षणाबाबत वक्तव्य म्हणजे त्यांनी आणि महायुती सरकारनं मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे आणि सध्याही मराठा आरक्षणाचा प्रश्न हा प्रलंबित आहे असा होतो, असं माजी नगरसेवक विनोद भोसले म्हणाले.
आमदार राम सातपुते साहेबांनी एक वक्तव्य केलं की जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही किंवा मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न मी सोडवणार नाही तोपर्यंत मी फेटा बांधणार नाही. मी या राम सातपुते यांना सांगू इच्छितो, याचा अर्थ स्वतः मान्य करतायत की जे दहा टक्के त्यांनी महाराष्ट्र विधिमंडळामध्ये जो कायदा पारित केला असं ते म्हणतायत आणि एकीकडे ते म्हणतात की मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवल्याशिवाय या ठिकाणी मी फेटा बांधणार नाही, म्हणजे सरळ सरळ ते मान्य करतायत की आम्ही मराठा समाजाची फसवणूक केली आहे. जर राम सातपुते यांना आपल्या माध्यमातून एक ह्या फितीच्या माध्यमातून विचारू इच्छितो, जर तो प्रश्न सोडला सुटलेला आहे असं एकीकडे तुम्ही म्हणता आणि परंतु दुसऱ्या बाजूला म्हणता की या ठिकाणी मी फेटा बांधणार नाही, याचा अर्थ सरळ सरळ मराठा आरक्षणाच्या या माध्यमातून मराठा बांधवाची तुम्ही शुद्ध फसवणूक केली आहे हे तुम्ही निश्चितपणे इनडायरेक्टली या ठिकाणी कबूल करताय. म्हणजे याचा अर्थ की या महायुतीच्या सरकारने या सर्व संबंध मराठा समाजाला आरक्षणाच्या संदर्भात वेड्यात काढण्याचं काम या ठिकाणी सरकारने केलंय.